नमस्कार, आपण पाहता सुराज्य मराठी. पाहुयात आपल्या परिसरातील वेगवान घडामोडी. बातमी आहे akole तालुक्यातील आमदार आणि मुख्यमंत्र्यांसोबतची बोगस कोळ्यांची बैठक हाणून पाडली. महाराष्ट्रातील बोगस कोळ्यांनी मुख्यमंत्र्यांसोबतची बैठक हाणून पाडली. या आंदोलनाचे नेतृत्व akole तालुक्यातील एका युवा नेत्याच्या नातेवाईकाने केलं. सकल आदिवासी समाजाने याची दखल घेत भविष्यातील धोका ओळखून रणनीती आखण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. आदिवासी समाजाच्या हिताचे रक्षण करणाऱ्या लढवय्या नेत्यांच्या पाठीमागे दृढपणे उभे राहण्याची आवश्यकता असल्याचे डॉक्टर किरण लहामटे यांनी सांगितलं आहे. पाहूयात पुढील बातमी. जनसंपर्क दौऱ्यात तंभोळ ढोकरी येथे ग्रामस्थांशी संवाद. महागाईवर मात करण्यासाठी शेतीमालाला उत्तम बाजारभावाची मागणी. जनसंपर्क दौऱ्यावर असताना तंभोळ आणि ढोकरी येथे भेट देत ग्रामस्थांशी चर्चा करण्यात आली. नैसर्गिक आपत्तीशी लढा देतानाच आपल्याला महागाईचाही सामना करावा लागतो. महागाई आटोक्यात आणण्यासाठी शेतीमालाला योग्य बाजारभाव मिळणं अत्यावश्यक असल्याचे यावेळी सांगण्यात आले. पाहुयात पुढील बातमी. भांगरे मेंगाळगट, लहामटे गट अकोल्यात पिचड गट राजूरमध्ये उत्साहात साजरा होणार आदिवासी दिन. akole तालुक्यात जागतिक आदिवासी दिनाचा उत्साह. उद्या 9 ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिनानिमित्त akole तालुक्यात विविध ठिकाणी हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. अकोल्यात भांगरे गट, मेंगाळ गट आणि लहामटे गट आदिवासी दिनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच राजूरमध्ये पिचड गट आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली. पाहुयात पुढील राजकीय बातमी. महाराष्ट्रातील आदिवासी भागात 9 ऑगस्टला सार्वजनिक सुट्टी. 9 ऑगस्टला आदिवासी दिनानिमित्त महाराष्ट्रातील आदिवासी बहुल जिल्ह्यामध्ये सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवाळ यांनी ही घोषणा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेत केली. पाहुयात पुढील बातमी. विना परवानगी झाड तोडल्यास 50,000 रुपये दंड. सरकारने झाडांची विना परवानगी तोड केल्यास 50,000 रुपये दंड आकारण्याचा निर्णय घेतलाय. पर्यावरण संरक्षणासाठी हा कठोर उपाययोजना लागू करण्यात आली आहेत, ज्यामुळे नागरिकांनी झाड तोडताना अधिक जागरूक राहावे. अशाच प्रकारच्या नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सुराज्य मराठी यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.